नाशिकच्या उपनगर पोलीस ठाणे हद्दीत भांगेच्या गोळ्या तयार करणारा कारखाना नाशिक पोलीस आयुक्तांनी उद्ध्वस्त केला आहे यामध्येही भांग विक्री करत असताना दोन जणांना अटक केली आहे आंबली पदार्थ विरोधी पथकाच्या प्रभारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशिला कोल्हे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे कला वैभव अपार्टमेंट उपनगर येथे दीपक किसान वाघ वैवश्य बेचाळीस सागर मधुकर गरड वैवश बेकायदेशीरित्या भांग हा मादक पदार्थ स्वतःच्या कब्जात बाळगून त्याची साठवणूक करून त्यांच्याकडे असलेल्या ग्राइंडिंग मशीनद्वारे भांगेच्या गोळ्या तयार करून त्याची आज सकाळी सुमारे सात वाजेला नाशिक शहरात विक्री करणार आहे अशी माहिती मिळताच आरोपींना या पथकातील अधिकारी व कर्मचार्यांनी कौशल्य वापरून शिताफीने त्या भांगेच्या गोळ्या तयार करत असलेला मालवरील ऐंशी किलो तीनशे शहाण्णव ग्रॅम वजनाचा भांग हा मादक पदार्थ त्याची किंमत दोन लाख ऐंशी हजार तीनशे शहाण्णव रुपये असून भांगेच्या गोळ्या तयार करत वापरत असलेल्या इतर साहित्य साधने व भांग तयार करण्यासाठी दोन गिरण्या गॅस शेगड्या पातील पॅकिंग करणाऱ्या भांगाच्या गोळ्या हो असं एकूण तीन ग्रॅम आठशे एक्क्याण्णव असा एकूण विक्रीचा मुद्देमाल सहा लाख बहात्तर हजार एकशे अठ्ठ्याण्णव एक रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे या आरोपी विरोधात उपनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास उपनगर पोलीस करीत आहेत वृत्तसंकलन वृषाली सोलंकी वणी